इकडे आम्हाला हे लावायचे, फुलं वगैरे लावायचे आता अशा प्रकारे. बघा फुलं वगैरे हाराने सजवायची पूजा. दोन अशा पद्धतीने पूजा रेडी झालेली आहे. आणि इकडे हे साहित्य सगळं पूजेचं ठेवलेलं आहे बघा, सगळे दुर्वा, बेल, तुळशी वगैरे सगळं इथे आणून रेडी करून ठेवलेलं आहे. आणि ही अशा पद्धतीने पूजा बांधलेली आहे इथे.
तर या कोकण भूमीमध्ये वसलेला आपला रत्नागिरी जिल्हा आणि या रत्नागिरी जिल्ह्यातील जाकाने पंचक्रोशीतील राई गावामध्ये आज प्रतिवर्षाप्रमाणे नवतरुण विकास मंडळाची सार्वजनिक सत्यनारायणाची महापूजा आयोजित झाली, संपन्न झाली. आणि त्यानिमित्ताने हा चालू असलेला महिलांचा संगीत खुर्ची स्पर्धेचा कार्यक्रम.
नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी YouTube चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी kokani Darshan. तर मी kokani Darshan घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आत्ता आज आपली पूजा आहे सत्यनारायणाची महापूजा आपल्या मंडळाची. तर त्यानिमित्ताने तयारी चालू आहे जोरदार. आणि आत्ता मी खाली चाललोय पूजेच्या ठिकाणी, तिथे जाऊन आपली पूजा वगैरे बांधायची आहे. आजचा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा कसा असणार आहे, काय आहे पूजेची मजा मस्ती असते. आणि तुम्ही जर मुंबईमध्ये असाल आणि हा आजचा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला सुद्धा तुमच्या गावच्या पूजेची आठवण नक्कीच येईल. तर आजचा ब्लॉग चालू केलाय, शेवटपर्यंत आजच्या ब्लॉगमध्ये नक्की राहा. आपल्या दोन पूजा असतात आणि इथं आता पूजा बांधण्याची सुरुवात होते आमची. इथे केळवे वगैरे आणून ठेवलेले होते बघा अशा प्रकारे, आणि इथून बांधायला सुरुवात करायची आपल्या पूजेला. अशा प्रकारे केळवे आणून ठेवलेले आहेत. तर आम्हाला पूजेच्या बाजूने लावायला सोपा जी असतात ती कमी पडत होती, म्हणून आम्ही ही आता दुसरी ही तोडलेली होती, आमच्याकडे ही तोडलेली होती केळ. ती केळ घेऊन येण्यासाठी घरी गेलो होतो, आता ती घेऊन परत खाली जायचं आहे आपल्याला. तर चाललो होतो आम्ही आता खाली. सुरुवात झालेली आहे आता पूजा बांधण्यासाठी बघा अशा पद्धतीने इकडे
काय करता?
वर्क इन प्रोग्रेस आहे, चालू आहे आमचं काम चालू आहे, सगळं पूजा बांधण्याचं आहे बघा, सगळी तयारी चालू आहे, चालू आहे काम चालू आहे, काम चालू आहे. अशा पद्धतीने सगळेजण मेहनत घेतात इथे.
तर आता आमची पूजा वगैरे बांधून झालेली आहे आणि अर्ध काम बाकी आहे. हे बघा, आता इकडे आम्हाला हे लावायचे आहेत, फुलं वगैरे लावायचे आहेत आता. अशा प्रकारे हे बघा, फुलं वगैरे हाराने सजवायची पूजा. दोन पूजा असतात आमच्या एकत्रच अशा दरवर्षी परंपरेप्रमाणे, प्रथेप्रमाणे. तर आता ही पूजा अशी बांधून आम्ही रेडी केलेली आहे, तयार केलेली आहे. आणि त्याचबरोबर इकडे हे फुलांचे हार करतायत काका. आणि मंडप बघा कसा वाटतोय, भारी वाटतंय. हा, फुल मार्केटवाले, दादरचे प्रसिद्ध फुल मार्केटवाले, त्यांचं नाव विचारतो. हो, मुंबईला तुमच्या दुकानाचं नाव आणि पत्ता सांगा.
Suryakant flower merchant, Empire Mahal, B block, Dadar TT circle.
हा, पत्ता कुठे? हा, तुम्हाला कोण जर मुंबईवरून हा व्हिडिओ बघत असेल तर फुलांची आवश्यकता असेल, गुच्छ कोणती ऑर्डर असेल तर तिथे स्वीकारली जाईल. लग्न बारसं कोणतंही असू दे तर तुम्ही तिथे जा आणि ऑर्डर द्या.
Suryakant flower merchant, best florist.
हा, एक नंबर, त्वरित सेवा. तर आता आमची पूजा बांधून झालेली आहे अशा पद्धतीने. घामाघूम झाले सगळे. हे बघा, अशा पद्धतीने आमचे दोन पूजा असतात सांगितल्याप्रमाणे, आणि अशा प्रकारे पूजा बांधून झालेली आहे आता. हे बघा कसं वाटतंय, बघा भारी वाटतंय. आणि आता रांगोळी काढायची आहे, रांगोळी काढण्यासाठी आले आहेत, खास बाहेरून मागवलेले आहेत, <laughs> बाहेरच्या देशातून मागवलेले आहेत खास. हे बघा, अशा पद्धतीने पूजा रेडी झालेली आहे. आणि इकडे हे साहित्य सगळं पूजेचं ठेवलेलं आहे. बघा, सगळे दुर्वा, बेल, तुळशी वगैरे सगळं इथे आणून रेडी करून ठेवलेलं आहे. आणि ही अशा पद्धतीने पूजा बांधलेली आहे इथे. कशा प्रकारे आहे बघा, सुंदर वाटते, एकदम भारी वाटतंय, डिझाईन वगैरे मस्त वाटते अशा पद्धतीने. आता सगळेजण लोक इथे यायला सुरुवात होतील, वाडीतील लोक, कारण आता संध्याकाळी आपल्याकडे पूजा आहे. पूजा बांधून रेडी अशा पद्धतीने झालेली आहे आपली.
वरदान जुगायचे त्याच्या खऱ्या पाच खऱ्याचा आखाडी मारतात तर खऱ्या तुझ्या आसरा पायाखालची पायाखाली ठेव. आज आमच्या या 10 मिळून तुला हाक मारता, कशासाठी हाक मारता? आज आमच्या या 10च्या जापावर कोणी नवाज ठेवला, कोणी नाच ठेवला नसेल, नव्या नसेल, चोळे नव्या नसेल, जुन्या नसेल, साडी चोळली नसेल, कोणी तीर्थ केलं नसेल, पंच पंचायती केलं नसेल, आज आज ते बाजूला उडव आणि आज आम्ही 10 मिळून तुला हाक मारतो आहे. आज आज 10च्या जापाला उभी राहा आणि आम दरवर्षीप्रमाणे ही तुझी सालाबादची आम्ही तुला उभं करतो आहे, तसा उभा राहा आणि आमच्या 10चा जबाब सरता दर्ग बाय.
कोंडवाल्या बाबा महापुरुषा माय बापा जो कोण शिरक्या खापऱ्याचा जबाब सांगत आला त्या रीतीने त्या त्या पद्धतीने आम्ही आज जबाब करतोय. आज वडील तर स्वर्गवासी गेलेला आहे, आज त्यांच्या जापाला माझा जाप करता जर आज आमची दहा भावकी म्हणून आज तुला आज उभी करतावाय. कशासाठी उभी करतावाय? आज आज दहा भावकी म्हणून तुला उभी करतावाय. याच्यात काय आमचं काय चुकलं असेल, काय हे झालं असेल तर तू मान्य करून मागचं पुढं होईल, मागचं पुढं होत असेल, पुढचं हे होत असेल, मागचं पुढं असेल, पुढचं मागं होत असेल, आज तुला उभी करतावाय.
मागचं पुढं पुढचं मागं ते सुधरून तू घे.
आज जो कोण शिरक्या खापऱ्याचा जबाब सांगत आला त्या रीतीने त्या पद्धतीने आज आम्ही तुला जबाब करतावाय. त्या आज आमच्या या जापावर कोण 10च्या जापावर आमच्या कोणमध्ये आड त्याला बाजूला कर आणि आमच्या 10च्या जाप करता दर्गा खऱ्या पायामध्ये.
जापाला उभी राहा. त्या जापाला उभी राजे आई माझी.
तर आता आमची पूजा वगैरे बांधून झालेली आहे आणि आता घरी चाललोय. चेंज वगैरे करून पुन्हा खाली यायचं आहे आपल्याला. तर आत्ता आम्ही निघालेलो आहे खाली जाण्यासाठी. चेंज वगैरे करून पूजा वगैरे बांधून आलेली आहे. आता काका आल्याच्या नंतर पूजेला सुरुवात होईल. संध्याकाळचा टाइम दिलेला आहे पूजेचा. तर चला जाऊया आपण. तर आत्ता काका आलेले आहेत आणि पूजेला सुरुवात होणार आहे आताच. अशा पद्धतीने सगळी मंडळी सुद्धा आलेली आहेत.
सत्यनारायणाची पूजा करतात त्याप्रमाणे आज सत्यनारायणाची पूजा करते ते मान्य करून का बालगोपाळ मंडळीची सत्यनारायणाची पूजा करतात त्याच्यामध्ये काय चूक वाक झाले असेल क्षमा करून अर्धेशी परदेशी उठण्या बसण्या बोलण्या चालण्या गुरा डुरा मुला माणसा शुभ दिल्या आणि सालाबादीची सत्यनारायणाची पूजा केलेली मान्य करून घ्या. गोविंदा.
जय जवान ब्रह्माका सत्यनारायण तसंच आज महिला मंडळाची सालापतीची सत्यनारायणाची पूजा मकर संक्रांतीची राहिलेली आज सालाबादीची सत्यनारायणाच्या पूजेबरोबर ही सत्यनारायणाची पूजा केलेली आहे ती मान्य करून घ्या. आणि जेवढे महिलांचे हेतू असेल परिपूर्ण करून सर्वांचा एकोबा नांदवा आणि सालाबादीची सत्यनारायणाची पूजा केली मान्य करून घ्या. गोविंदा.
आता हळदी कुंकाला सुरुवात झाली. इकडे पूजा आटपलेली आहे आणि हळदी कुंकू चालू आहे. ते हळदी कुंकू वहिनी साहेब. हा, तर सगळे शिर्के मंडळी सगळे आलेत, आजूबाजूच्या गावातील लोक हळदी कुंकासाठी महिला आल्यात. तर शिर्केवाडीतून महिला प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आमच्या या पूजेनिमित्त आले, तर सर्वांचे खूप खूप धन्यवाद. हा हा धन्यवाद. तू बघू नको तिकडे, तिकडे बघ. ते म्हणजे पुरुषांमध्ये सगळे वयस्कर सगळेजण आहेत. तर इथे सगळे बसलेले आहेत खुर्चीमध्ये. स्पर्धेला सुरुवात होते. तयार आहेत का? रेडी? भाऊ भाऊ या, एक गडी आपल्याला पाहिजे भाऊ. हा, एक प्लेअर पाहिजे आपल्याला. भाऊ पहिल्या राऊंड मध्ये भाऊ बाहेर. खुर्ची स्वयंसेवक लगेच खुर्ची काढायची आहे. हॅलो, खुर्ची काढायची लगेच. रेडी ना?
तर या कोकण भूमीमध्ये वसलेला आपला रत्नागिरी जिल्हा आणि या रत्नागिरी जिल्ह्यातील जाकाने पंचक्रोशीतील राई गावामध्ये आज प्रतिवर्षाप्रमाणे नवतरुण विकास मंडळाची सार्वजनिक सत्यनारायणाची महापूजा आयोजित झाली, संपन्न झाली आणि त्यानिमित्ताने हा चालू असलेला महिलांचा संगीत खुर्ची स्पर्धेचा कार्यक्रम अतिशय रंगतदार होताना पाहायला मिळते आपल्याला. सर्व महिलांनी उपस्थिती दाखवले, सहभाग दर्शवत आहे.
जास्त पण
बघूया, खुर्ची पकडून जायचं आहे आणि हात धरून जायचं आहे. रुपाली काम
कृष्णा तुला रे कान्हा तुला मी ताकीद करीते, कुणाच्या घरी कधी जाऊ नको, कुणाच्या घरी कधी जाऊ नको, कुणाच्या घरी कधी जाऊ नको. कृष्णा तुला रे कान्हा तुला, कृष्णा तुला रे कान्हा तुला, कृष्णा तुला रे कान्हा तुला मी ताकीद करीते, कुणाच्या घरी कधी जाऊ नको, कुणाच्या घरी कधी जाऊ नको. काय सांगून बाई जीव पुरविले वेळा मला, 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 काय माझा रंगाने भिजला, काय माझा रंगाने भिजला, काय माझा काय करावे जाती हरिला, काय करावे जाती हरिला, काळू माझा रंगाने भिजला, काळू माझा रंगाने भिजला, काळू माझा रंगाने भिजला.
असा किती करती भक्ताला, असा किती करती भक्ताला, असा किती करती भक्ताला, असा किती करती भक्ताला. राम प्रभू चरणी गुंतला, राम प्रभू चरणी गुंतला, काढू माझ्या रंगाने भिजला, काढू माझ्या रंगाने भिजला, काढू माझ्या रंगाने भिजला.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपली मंडळाची सार्वजनिक सत्यनारायणाची प्रतिवर्षाप्रमाणेची जी सत्यनारायणाची पूजा असते ती संपन्न झालेली आहे. आणि जास्त काही मला शूट करायला मिळालं नाही, जेवढा शूट केलेला होता तेवढा दाखवण्याचा प्रयत्न केला, कारण कार्यक्रमामध्ये आमच्याच मंडळाचा कार्यक्रम असल्यामुळे जरा थोडाफार मी बिझी होतो आणि त्यामुळे प्रत्येक डिटेलिंग मला दाखवता नाही आलं. जेवढं शक्य झालं तेवढं शूट केलं आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवण्याची वेळ झालेली आहे. आजचा व्हिडिओ कसा झाला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी kokani Darshan या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मी kokani Darshan घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.